अरे होऊन गेलं.
का हो गडबडीत बोलून घेतलं, काय आलं?
अहो काय डेप्युटी राव, तुमचं गावात लक्ष आहे का? इथं आपला पूल सँक्शन झालेला आहे का नाही?
हा मग
आता ते आमदार साहेब दोन दिवसात नारळ फोडायला येणार इथं. हे या ह्या ठिकाणी नारळ फोडायचं का? किती घाण आहे, बेसरम वाढलंय, सगळा कचरा तिथं, सगळ्या बाटल्या बिटल्या पाडलेल्या. अहो कर मग तर मी आज आलो इथं.
तुम्हाला आज दिसलं का हे बेसराम वाढलेलं आणि म- बाटल्या पाडलेल्या? हे चाललंय वर्ष न वर्ष चालत आलंय चेअरमनच्या काळापासून. चेअरमननी काय साधा नाही राडा घातला सोसायटी जेव्हापासून त्यांनी चेअरमन झालं ना तेव्हापासून बाटल्या पार्ट्या अख्ख्या नदीला जेवून पार्ट्या होत्यात.
म्हणजे त्यो घामेला भर बाटल्या सगळ्या चेअरमनच्या आहेत का?
मग कोणाच्या आहेत? सोसायटीच्याच पार्टीचे आहेत ते इथं येऊन पडत आहेत त्या. आपण गावात पिऊन देत नाही म्हणून.
ओ डेपुटी, बास बरं झालं टायमावर आलो.
हा बघा आले आहे का?
कसे कान फुगीत येत. एक फक्त काय एकटा चेअरमन दारू पितो का? आणि ग्रामपंचायतीने काय सगळ्या गावाला तोंडाला काय बुच बसले काय? ह्यो चेअरमन
हे बघा, मी सत्य परिस्थिती सांगितली, जे घडतंय ते सांगितलं. तुमच्या सोसायटीचे लोक येऊन इथं पार्ट्या करतात, इथं गाच इथं येऊन
बास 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 बास.
जरा थंड घ्या जरा, गावचे काम चालले, थंड घ्या
टाकीत.
चेअरमन सोसायटीच्या माझ्या वार्डाच्या लोकांसाठी खास हॉल बांधलाय मी.
जरा.
आणि जो चेअरमन दारू पितो ना ती मोकळी बाटली दीडशेला एक किती. आमदार सोसाय कारखान्याचे चेअरमन यांच्या संग दारू पितो मी, असं काय नदीला बसन का?
तुमचा दारू पिण्याला आमचा विरोध नाही, पण तुम्ही जे दारू पिता ना त्या बाटल्या ज्या नाही दिल्या त्या त्या घरात टाका किंवा कुठे त्याचा विल्हेवाट लावा, एवढंच आम्हाला म्हणायचंय, बाकी काय नाही.
मग हा आमचा कोणता सहकारी इथं नदीला पित नाही, तो आणि पिणार बी नाही. आमच्यावर आरोप आहे.
आणि दाखवून दिलं मग मी, हा मी दाखवून दिलं मग.
हा दाखवून द्या, आमच्यावर आरोप करायचा नाही, आरोप करायचा नाही अजिबात.
अरे आरोप प्रत्यारोप आपण जमलोत काय साठी? तुम्हाला बोलिले काय साठी? अरे चाललंय काय?
आणि सरपंच यांच्या बाटल्या कुठं असतात आम्हाला माहित नाही काय?
सरपंच बघा आता कुठं चालले, मी बाटलीला हात तरी लावितो का? हा
सरपंचाला नसन माहिती, पण आम्हाला माहिती आहे.
अहो ते पाणी सुद्धा धुवून पितोय माणूस.
अरे हा काय तुम्ही सांगा तर राव.
तुम्हाला माहित नाही सरपंच, मला
बरं आहे बघ,
बरं ते बरं ऐका, जाऊ द्या, ते
सगळं माहिती आहे.
बरं चेअरमन जाऊ दे ते बाकीच्या गोष्टी, आता काय सरपंच सांगत ते ऐका.
झालं ते झालं. हे बघा काय करा, तुमच्या वार्डातले तुमचे कार्यकर्ते, डेप्युटी तुमच्या वार्डातले कार्यकर्ते, माझे कार्यकर्ते, हे तिन्ही कार्यकर्ते आणून आपल्याला ही नदी साफ करायची.
हा
ह्या वस्तीवरून त्या वस्तीवर जायला मध्ये आपण पूल सँक्शन करून घेतलाय, आमदार साहेबांच्या हस्ते नारळ फोडायचा आहे. त्यासाठी इथं सगळं साफसफाई करायची. काय एकट्या दुकट्या माणसाचं काम नाहीये, कमीत कमी पाच पन्नास लोक लागणार आहेत आपल्याला हे करण्यासाठी.
आणि बरं का चेअरमन तुम्हाला सांगू का, ह्यो जर फुल झाला ना तर च- सोयीचंच होणार आहे. जाणार पाऊ पूर आला म्हणजे वाहून जाते तर.
अख्ख्या गावाला सद्गुरू वस्ती जोडली जाणार आहे.
हा
आज सद्गुरू वस्ती लांब वाटत.
आमची पार्टी सहकार्य करणार नाही आणि येणार सुद्धा नाही. आम्ही हागंदारी मुक्त गाव राबिलो तेव्हा डेप्युटीने आम्हाला सहकार्य केलं नाही.
मला माहिती आहे माणूस खंडीच्या वर्णात मुतणारा, मला माहिती आहे.
आणि तुम्ही ज्यावेळेस खंडीच्या वर्णात मुतले त्यावेळेस काय पाच वर्षापूर्वी काय झालं आम्हाला माहिती
हा हा अरे ज्यावेळेस गावाचा प्रश्न येतो त्यावेळेस हे पार्ट्यान बिर्ट्या सोडा ना.
आहे. त्यावेळेस तुम्ही सोडलेलं नाही, त्याचा वाचपा आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला स्वच्छ करायची तुम्ही करा, आमचं काय म्हणणं नाही. आम्ही येणार नाही ना, आमची पार्टी बी येणार नाही.
बरं का तुमची पार्टी आली नाही म्हणजे काय निधी राहील का काय आमची?
करा स्वतः स्वच्छ करा स्वतः. आम आम्ही पदर माणसं लावू आमची पंचायत ग्रामपंचायत आल्यावर, असे आम्ही काही श्रमदानावर बसणार नाहीत.
तुम्हाला सांगू का सरपंच, ह्या माणसाला मी डेप्युटी सरपंच झाल्यापासून गड्डा आहे बरं का. हा डेप्युटी सरपंच झाल्यापासून गड्डा आहे.
डेपुटी नाही अहो, तुम्हाला पुढच्या वेळेस सदस्य बी होऊ देत नसतोय.
हा बघू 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 आम्ही बघू, तुम्ही नका सांगू आम्हाला, बघू हा बघू आम्ही आम्ही बघू.
हा बघू बघू, काहीच नाही तुम्हाला, काही ठेवीत नाही तुमच्या हातात. फक्त आता आम्ही पंचायत, आमची ग्रामपंचायत का येते तिची वाट बघत होतो आम्ही.
हा
कुठे इकडे कुठे चालले तुम्ही?
आम्ही जरा मठात चाललो होतो दर्शनाला, दर्शन घेऊन येतो आम्ही.
या दर्शन घेऊन. हा या.
इथं भेटले देवाला सांगा.
आणि देवाला
हा हा हा.
हा.
नमस्कार सांगा आमचा.
अरे मी म्हणलं नाही माणूस राव, तुम्ही म- म- त्या माणसाला बोलतच नका जाऊन राव.
चला आता ते बाकीचे ते चेअरमनचे कार्यकर्ते येणार नाही इथून कळालं आता. तुमचे पंचवीस माझे पंचवीस पन्नास कार्यकर्त्यात काम करून घ्यावं लागेल.
हा उघड आहे भाऊ, हे गाव कुठल्या गावाचे आलाय माणूस कधीच म- मदत करीत नाही का.
शामराव लय गडबड आहे कुठे?
अहो ते आपले सरपंच आणि डेप्युटी ठराव केला ना नदी साफ करायची, त्यासाठी निघालो श्रमदानाला.
हा नदी साफ करायला बाकीचे लोक नाही भेटले त्यांना, तू भेटले, तू भेटला.
हा
अरे आप त्यांनी तुला काही दिलंय का? नुसतं नदी साफ करायला आणि झाडून घ्यायला आणि कचरा भरायलाच बोलीत येत का तुला?
नाही नाही असं सरपंच चांगले आहेत, आपल्या गावचा विकास होतोय, नदी साफ होईल.
हा त्या रामभाऊला काही अर्धा एकर शेत असून नाही काही एक पंप दिला.
म्हणजे पंप आले
पंप आले वाटले, माग इन्न वाटले, तुला काय दिलंय? तू फक्त बस.
मला म्हणले तो नाव आहे म्हणले ह्यावेळेस पंपाच्या ह्याच्यात.
कसलं नाव आहे माझ्याकडे? अख्खी यादी आहे, आपल्या वार्डातलं कुणीच नाही. यांचे यांच्या अशा नादी लागायचं नाही. हे फक्त आपल्या आपल्या वार्डातल्या लोकांना फक्त नदी साफ करायला आणि कुठं नाही का कचरा गोळा करायलाच घेते ती. बघा जरा शाने व्हा.
मी म्हणलं डेप्युटी ह्यावेळेस मला म्हणले देतो तुला पंप.
अरे ते डेपुटी काय देणार आहे तुला? डेपुटी काही देत नसतो. माझ्या काळात हागंदारी मुक्त गाव योजना लावली, या डेपुटीनी माणसं रोजानी आणून रस्त्यावर बसली. तो काय देत नसतो, ऐकू नको डेपुटीचं ऐकू नको, सरपंचाचं ऐकू नको.
हे खरं आहे बरं का चेअरमन. होय
हा तू आपलं काही जाऊ नको, माझं ऐक तू. पुढच्या वेळेस आपली पंचायत समिती ग्रामपंचायत आली ना, तुला आखा ट्रॅक्टर देईन, पण ऐकू नको.
काय सांगता चेअरमन?
हा आखा ट्रॅक्टर.
अहो तो आजपासून तुमच्या माग.
हा हा अजिबात ऐकायचं नाही, जायचं नाही.
चला चेअरमन.
हा
हा ते बेन कुठं चाललं कडे? विचार. हा कुठं चाललं गंड्या?
तिकडं ते नदीचं साफ करायला.
नदी साफ करायला? अरे अरे येडाबिडा झाला का काय बाबा?
बघ श्याम, सांग त्याला.
मी आज वाचलो होतो, या समोर दिसतोय ना असा जिवंत चेअरमन मुळे मी नदीत उतरलो होतो साफ करायला, असं डेप्युटी सरपंच ऐकलं म्हणून.
हा
काय सांगू तुला, समोर अशी मगर आकारूनच आली ना माझ्याकडं. मगरीचा ताप आलाय आपल्या नदीत कुठून तरी.
येडा झाला काय तू? मगरीचा ताप आहे, घेईन गिळून मगर. ते सरपंच डेपुटी घेते गावाला पुरस्कार आणि तुझा बळी. मग जाऊ नको तिकडे, खाऊन घेईन मगर तुला. आणि गावातल्या लोकांना बी सांग तिकडे जाऊ नका, आम्ही स्वतः मगर बघितली तिथं, आणि एक नाही असा तापाचे मगरीचा, जाऊ नका तिकडे.
बघितली म्हणजे? अरे भाऊ असा म्हणजे प्राण जाताना पाहिलाय समोर माझा, मी स्वतःचा ओढलं म्हणून बरं झालं, नाही तर मगरीन तर गिळूनच घेतला होता मला.
हा नाही तर हा, आणि ये तुला तर बघूनच धावून येते.
याला काय एक मिनिट लय झाला.
हा जाऊ नको बरं का तिकडं, आणि सांग लोकांना बी जाऊ नका म्हणून.
जाऊ नको रे बाबा. हा किती मोठी मगर होती बाबा बाबा.
बाबा बाबा.
सर घंटे तुला नाही यायचं का?
कुठं?
ते सरपंचांनी डेप्युटीने सांगितलंय ना श्रम.
अहो नका जाऊ श्रमदानाला, आत्ता तिथून आलोय मी.
होय
मगरींचा ताप आलाय त्याच्यात झुंड एकदम.
खरं काय?
अहो मला आहे ना इथंच धरलं होतं मगरीनी, चेअरमन होते म्हणून वाचलो मी.
होय हो. मग आता
आता काय, आता चला तिकडंच.
नको जाऊ, जाऊ दे भाऊ, कोण जाईन मग एवढ्या मगरी आहे तिकडं.
नाही नाही, पंचवीस तीस मगरी आहेत अशा असं जबडा वासून बसलेले आहेत.
नको नको, मग मी नाही जात, मी जातो मग मागं.
हा आणि गावात कोणी असतील त्यांना सांगा येऊ नका म्हणून.
जाऊ घरी, सगळ्यांना सांगू का?
हा सगळ्यांना सांगा.
चालेल, ठीक आहे, येऊ का मग?
हम्म.
काय दुसरं पाटील?
काय नाही चाललं ते नदीवर काय साफसफाई करायची म्हणे काय तिथं मगर काय झालं तिथं?
जाऊ नका तिथं, मगरीचा ताप आहे, मगरी असं तोंड वासून बसलेले आहेत. माणूस आला की ते तंगड धरतात.
म्हणजे म्हणजे लांब जरी असलं तरी खातीन त्या.
हा, मला अशी झडप मारली होती.
नको मग आपण नाही जाते तिथं.
नाही नाही, आपलं घरी झाले अकरा बारा बसता टीव्ही बघा.
अरे नाही नाही नाही, बरं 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 झालं भाऊ गंटन कुमार, आभारी भाऊ, तू चांगला सल्ला दिला भाऊ, बरं झालं वाचलो.
झालं खाऊन? तुला तिकडे जायला सांगितलं होतं, पैसे घेऊन आला माझ्याकडून, कम नाही गेला तिकडं?
तिकडं काय मारायला जाऊ का मी?
मरायला काय तिथं आता?
अहो त्या नदीत आहे ना मगरी आहेत, अशा ताप आहे मगरींचा झुंड कळप.
कोणी सांगितलं तुला मगरी येते? कशाच्या मगरी येत तिथं?
अहो श्यामरावला असं धरलं होतं मागून, चेअरमन होते म्हणून वाचला श्यामराव.
काय ऐकत होतं त्या चेअरमनचं श्यामेचं? परवा दिवशी आमदार साहेब येऊ राहिले ते उद्घाटन ते याचं पुलाचं, येडवण करू नको, चल.
नाही नाही,
अरे नाहीत मगरी, मगरी कशी नदी आपल्या नदीत का मगरी आल्या?
आले ते श्यामरावला धरलं होतं ते चेअरमन मुळे वाचला, नाही तर आता आपण श्यामरावच्या मौतीला असतो.
अरे काय तू चेअरमनचं ऐकतो, चल उठ, नको येडवण करू, चल.
नाही नाही, मला नाही यायचं, तुम्ही मला तिकडे मारता मगरी तोंडात.
अरे आम्ही आहेत ना, मगरी तुला कशाला काय करते?
नको नको,
चल बरं तू चल.
हा नको ना.
अरे चल ना, येडवण करू चल. अरे अरे नाहीत मगरी आयला हे श्याम आणि चेअरमन आहेत ना, एखाद्या बाहेरला आहे ना.
अ तात्या कुठे चालले तुम्ही?
अहो मला शाळा का जायचं इथं शाळा चालायला.
अहो पण आपल्याला नदी साफ करायची होती ना.
नदी साफ करायला ठरलं होतं ना.
अहो तुम्ही दोघं काय करता, मला इथं शाळा चालायचं आता
अहो पण ठरलं होतं ना आपलं.
ठरलं होतं, पण मी काय करायचं मग?
अरे एक दिवस शाळेला कोणी गेलं नसतं दुसरा माणूस.
नाही ना हो.
अरे होऊन गेलं.
का हो गडबडीत बोलून घेतलं, काय आलं?
अहो काय डेप्युटी राव, तुमचं गावात लक्ष आहे का? इथं आपला पूल सँक्शन झालेला आहे का नाही?
हा मग
आता ते आमदार साहेब दोन दिवसात नारळ फोडायला येणार इथं. हे या ह्या ठिकाणी नारळ फोडायचं का? किती घाण आहे, बेसरम वाढलंय, सगळा कचरा तिथं, सगळ्या बाटल्या बिटल्या पाडलेल्या. अहो कर मग तर मी आज आलो इथं.
तुम्हाला आज दिसलं का हे बेसराम वाढलेलं आणि बाटल्या पाडलेल्या? हे चाललंय वर्ष न वर्ष चालत आलंय चेअरमनच्या काळापासून. चेअरमननी काय साधा नाही राडा घातला सोसायटी जेव्हापासून त्यांनी चेअरमन झालं ना तेव्हापासून बाटल्या पार्ट्या अख्ख्या नदीला जेवून पार्ट्या होत्यात.
म्हणजे त्यो घामेला भर बाटल्या सगळ्या चेअरमनच्या आहेत का?
मग कोणाच्या आहेत? सोसायटीचेच पार्टीचे ते इथं येऊन पडत आहेत ते, आपण गावात पिऊन देत नाही म्हणून.
ओ डेपुटी, बास बरं झालं टायमावर आलो.
हे बघा आले आहे का?
कसे कान फुगीत येत. एक फक्त काय एकटा चेअरमन दारू पितो का? आणि ग्रामपंचायतीने काय सगळ्या गावाला तोंडाला काय बुच्च बसले काय? ह्यो चेअरमन
हे बघा मी सत्य परिस्थिती सांगितली, जे घडतंय ते सांगितलं. तुमच्या सोसायटीचे लोक येऊन इथं पार्ट्या करतात, इथं गाच इथं येऊन
बास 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 बास.
जरा थंड घ्या जरा, गावचे काम चालले, थंड घ्या
टाकीत.
चेअरमन सोसायटीच्या माझ्या वार्डाच्या लोकांसाठी खास हॉल बांधलाय मी.
जरा.
आणि जो चेअरमन दारू पितो ना ती मोकळी बाटली दीडशेला एक किती. आमदार सोसाय कारखान्याचे चेअरमन यांच्या संग दारू पितो मी, असं काय नदीला बसन का?
तुमचा दारू पिण्याला आमचा विरोध नाही, पण तुम्ही जे दारू पिता ना त्या बाटल्या ज्या नाही दिल्या त्या त्या घरात टाका किंवा कुठे त्याचा विल्हेवाट लावा, एवढंच आम्हाला म्हणायचंय, बाकी काय नाही.
मग हा आमचा कोणता सहकारी इथं नदीला पित नाही, तो आणि पिणार बी नाही. आमच्यावर आरोप आहे.
आणि दाखवून दिलं मग मी, हा मी दाखवून दिलं मग.
हा दाखवून द्या, आमच्यावर आरोप करायचा नाही, आरोप करायचा नाही अजिबात.
अरे आरोप प्रत्यारोप आपण जमलोत काय साठी? तुम्हाला बोलिले काय साठी? अरे चाललंय काय?
आणि सरपंच यांच्या बाटल्या कुठं असतात आम्हाला माहित नाही काय.
सरपंच बघा आता कुठं चाललंय, मी बाटलीला हात तरी लावितो का?
हा
सरपंचाला नसन माहिती पण आम्हाला माहिती आहे.
अहो ते पाणी सुद्धा धुवून पितोय माणूस.
अरे हा काय तुम्ही सांगा तर राव.
तुम्हाला माहित नाही सरपंच, मला
बरं आहे बघ,
बरं बरं ऐका, जाऊ द्या, ते
सगळं माहिती आहे.
बरं चेअरमन जाऊ दे ते बाकीच्या गोष्टी, आता काय सरपंच सांगत ते ऐका.
झालं ते झालं. हे बघा काय करा, तुमच्या वार्डातले तुमचे कार्यकर्ते, डेप्युटी तुमच्या वार्डातले कार्यकर्ते, माझे कार्यकर्ते, हे तिन्ही कार्यकर्ते आणून आपल्याला ही नदी साफ करायची.
हा,
ह्या वस्तीवरून त्या वस्तीवर जायला मध्ये आपण पूल सँक्शन करून घेतलाय, आमदार साहेबांच्या हस्ते नारळ फोडायचा आहे. त्यासाठी इथं सगळं साफसफाई करायची. काय एकट्या दुकट्या माणसाचं काम नाहीये, कमीत कमी पाच पन्नास लोक लागणार आहेत आपल्याला हे करण्यासाठी.
आणि बरं का चेअरमन तुम्हाला सांगू का, ह्यो जर फुल झाला ना तर सोयीच होणार आहे. जाणार पाऊ पूर आला म्हणजे वाहून जाते तर.
अख्ख्या गावाला सद्गुरू वस्ती जोडली जाणार आहे.
हा
आज सद्गुरू वस्ती लांब वाटते.
आमची पार्टी सहकार्य करणार नाही आणि येणार सुद्धा नाही. आम्ही हागंदारी मुक्त गाव राबिलो तेव्हा डेप्युटीने आम्हाला सहकार्य केलं नाही.
मला माहिती आहे माणूस खंडीच्या वर्णात मुतणारा, मला माहिती आहे.
आणि तुम्ही ज्यावेळेस खंडीच्या वर्णात मुतले त्यावेळेस काय पाच वर्षापूर्वी काय झालं आम्हाला माहिती
हा हा अरे ज्यावेळेस गावाचा प्रश्न येतो त्यावेळेस हे पार्टन बिर्ट्या सोडा ना.
आहे. त्यावेळेस तुम्ही सोडलेलं नाही, त्याचा वाचपा आम्ही काढल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला स्वच्छ करायची तुम्ही करा, आमचं काय म्हणणं नाही. आम्ही बघतोच आज त्यांच्याकडे.
काल धोंड्याला नाही दिली का तुम्ही बघितले नाही काय?
हा
अरे हा धोंड्यात घातली नाही का तुम्हाला?
मेव ना मेवण्याने आणली ना.
हा हा लय नका अंगठ्या दाखवू डेपुटी. आपली ग्रामपंचायतची सोसायटीचे वाद वेगळे आणि मैत्री वेगळी. तुम्ही जरा धोंडे खायला बोलिलं नाही आम्हाला का? आम्हाला सांगितलंय जरा शामरावनी.
चेअरमन तुम्हाला घरी गंठ्या पाटील होता मी.
घंट्या पाटील होता काय सांग चेअरमनला सांगू नका असा निरोप होता काय घंट्याकडे?
हा गंठ्या पाटील होता. तुम्ही आमचा गंठ्या हाकलून दिला. गंठ्या म्हणला सांगितलं मी मला गंठ्यानी की ते राहू दे मला धोंडे फेटे तुमच्या डेपुटीचे. काय बोला तर राव,
हा का? विचारा गंठ्याला. असे धोंड्याचं जेवण आम्ही सोडलं नसतं. आणि तुम्हाला सासरवाडी काय आम्हाला नाही काय कधी धोंडे खायला?
सासुरवाडीचं नाही चाललं, आम्ही सासुरवाडी दाखिली लोकांना, पण तुम्ही आतापर्यंत नाही दाखिली सासुरवाडी.
हा दाखिले नाही. अरे धोंडे आता तुम्हाला धोंडेच खायला नेतो. तुम्ही तरी काय सरपंच जेवण आले असते दोन पोळ्या वगैरे. आमच्या तिकडे सासरवाडीला अशी कढाईनी नुसती आमटी होती. आणि डेपुटीला विचारा, नुसत्या अशा टोपल्या नसत्यात पोळ्या, अशा झाप भरून टोप पोळ्यान ते कुरडयान पापड अख्ख.
आता मला सांगत होय चेअरमन तुम्ही, अहो पुरण तर तीन चार दिवस करीत मग
हा सांग सांग जरा त्यांना. मंडप किती अर्धा एक एकराचा मंडप असतो, नुसतं धोंडे खायचे म्हणले तरी.
तुम्ही सांगायला लागलं मला दिसायला लागले.
हा आणि यांनी यांनी सांगितलं नाही म्हणून आम्हाला अजिबात राग नाही, पण आमचे धोंडे कसे असते शामराव हे आले
काय ऐकता यांचं? हा यांचं काय
जेवायला
होते संग.
ऐकता,
धोंडा की गावाला धोंडा ते कळत नाही,
हा
यांचं
एवढे
हा हा हा
काय ऐकता?
लोक जेवायला असतील.
अरे चला तुम्हाला धोंडे खाऊ घालितो.
का बसा नका सांगू, लग्न टायमाला बघितलं आम्ही. हा हा मठ्ठा म्हणून लोकांना पांढरं पाणी पाजलं, मला सांगा तुम्ही.
काय बघितलं लग्नाच्या टायमाला? अरे अरे हे खास तुमच्यासाठी व्यवस्था होती ती तुमच्यासाठी.
हा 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 नका सांगू मला तुम्ही सासरवाडीचं भूषण करायला सांगायला लागले.
हा खास सांगितलं होतं यांच्यासाठी.
ते मोठा होता काय मिटलं
तुम्हाला मठ्ठा वाटला तो का तो? काय तुम्ही अहो
अहो खास तुमच्यासाठी व्यवस्था होती ती.
हे बघा
यांना सांगितलं होतं मठ्ठ्याचं पाणी आहे ना नुसतं ग्लास हिसळून त्या डेपुटीला द्या, आपल्या पार्टीचा नाही.
विषय चाललाय धोंड्याचा. बरं मी काय म्हणतो सरपंच,
हा तुम्ही लग्नावर आले म्हणून आम्ही
बरं
नाही नाही मला काय
सांगितलं.
ऐका, धोंड्याला जायचं ना, चेअरमन धोंडा खाऊ घालते ना.
म्हणायचं, धोंड्याला जायचंय ना तर बघू ना तुमची सासरवाडी किती, ठरवा ना धोंडा यांचा.
अरे चला कवा चला ठरवा तुम्ही.
ट्रक बुक करा ट्रक. हे असे नाही का नुसते दोन चार मोटरसायकल येऊन येत नसतो आम्ही. आमची बी तिथं काहीतरी इज्जत आहे. काय पाहुणे आणले म्हणजे धोंडे खायला या मोटरसायकलवर. जरा ट्रक ट्रक घेऊन जाऊ जरा.
मी कधी सासरा दारात बघितलं नाही यांच्या, आणि हे लय सासरवाडीचं भुषा सांगत जायचं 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 आता आता जायचं.
हा ते कवा येत नसते. अहो ते कवा येत नसते, ते टायमालाच येतात का, ते रोज नसते येत.
आता तू तू साक्षीदार आहे, तुला तिथून गोळी खाऊन आला त्यांच्या बरोबर,
ऐका
हा हा
नाही, जाऊ ना जाऊ ना
तू साक्षीदार आहे. हा जाऊ ना.
ऐका, नंतर नाही काहीच नाही, धोंडे खायला जायचं, आजच जायचं. फोन लावा सासरवाडीला, लगेच लावा,
तुमची लय तुमची लय ओळख आहे ना, होय
अहो अहो फोन
लगेच लगेच.
तुमची लय डिमांड आहे ना सासरवाडीत, सांगा आजच येतो म्हणून खायला.
ला ऐका ऐका, फोन लावून जायची गरज नाही. तिथं कवा बी तयारी असती, पाहुण्यांना फोन लावायची गरज नसती. अय जेवण कवा बी कवा बी. आणि धोंड्या धोंड्या आणि
चेअरमन
मी नाही इथं बसा नुसतं इथं म्हणायला, घरी जाऊन म्हणणार बायकोला धोंडे खायचे म्हणते, त्यांना सांग मी पदर पैसे देतो, पुरण घाल, डाळीचे पैसे देतो, पण माझ्या मित्राला हे कर.
ऐका,
इथं आपल्या देखता माझं लय वजन तिकडं, काही नाही वजन.
गरज नाही, फोन ताब्यात घ्या, घरी सुद्धा जात नाही कधी.
हा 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 हा
चला अख्खं, आणि काय तुमची पार्टी अख्खं गाव घेऊन चला, नाही जेव घातलं तिथून पुढं.
चेअरमन चेअरमन
बरं मी काय म्हणतोय, सांगा गावातल्या लोकांना याची लय हौस आहे ना, करू.
हा सांगा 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 बघू.
हा बघू ना,
जाऊ नका. कुठे चालले कुठे चालले? फोन करा,
हा
करा येतो म्हणा आज, करा फोन.
आम्ही येतो म्हणून सांगा. गाव न्यायची गरज नाही, आपण चार पाच जण जाऊ.
बरं मी काय म्हणतो, माई माघार माई सासरवाडी लय बारकी, माई सासरवाडीचे लय हलकट लोक, आता चेअरमनच्या सासरवाडीला जायचं.
चेअरमन होणार आहे काय?
हॅलो,
नुसतं हॅलो करू नका, फोन लागलाय का बघ रे, फोन लागलाय का?
तुम्ही बोला बोला, तुम्ही जावयाचा मित्र आहे म्हणून सांगतो.
हम्म हा ब ते बघू ना इकडं.
आ तुम्हाला ओळखीत नाही ते, थांबा. हा जावई बोलतोय, नंबर आहे ना शेव?
हम्म सांगावं लागत जावई बोलतोय, नंबर सेव नाही, ग बसा मला नका सांगू.
चार जावई आहे, चार त्यातला कोणता?
नाही खरं आहे ना, सांगावं लागेल ना चेअरमन
हा भाकऱ्या जावई बोलतोय, भाकऱ्या.
अरे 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 यांच्या आणि एकुलता एक नाही,
सिंपल.
हा सांगायला लागले बरोबर, सांगा सांगा सांगा.
चार येतोय, चार सावडे येत आम्हाला. कोणता जावई येते तर सांगावं लागेल का नाही?
हा सांगा सांगा सांगा, गप बसा आपलं, गप बसा.
हा धोंडे खायला येतोय रे, म्याव नाही सासरा नाही म्हणून
कोणचे धोंडे ते सांगा, दगड आणते तिथे गेल्यावर. धोंडे सांगा,
आता बोलू. थांबा. हा तयार ठेवायची तयारी, टॅप ट्रक भरून येणार ये, पुढचं बोलू नको, करून ठेव. म्याव नाही सासरा नाही. हा हा झाली झाली तयारी, चला.
लय छाप दिसते बा, बघू ना.
श्याम रुपा कळण तिथं गेले.
हा बरं चला चला, आम्ही येतो आवरून, चला चला चला, तुम्ही घरी सांगा फोन करून.
चल आवरून कशाला, असे चला. आणि उपाशी राहा, खाऊ बिऊ नका, काही खाऊ नका, अजिबात काही खायचं नाही.
हा नाही नाही काय बायकोला सांगतो ना आता, बायकोला सांगतो, हे काय लगेच सांगतो आता.
हा पाणी जरी पिले ना वाटाने यांचे ढोणी कॅन्सल.
हा हॅलो
हा
वहिनीला फोन लागला.
हॅलो, अरे दुपारचा स्वयंपाक करू नको आज आहे ना, चेअरमनचा मोठेपणा आहे जरा.
त्यांना सकट बोला, वहिनीला सकट घेऊन चला.
हा नाही तू नको येऊ, आम्हालाच पोळ्या पुरत का नाही यायचं हे नाही, तू येऊ नको. नाही बघू ना त्यांचं, ते लय बाता आणते तर की तुमच्या सासरवाडीत असं झालं आणि तसं झालं.
बांधून देतो पाटी, पाटी बांधून देतो.
हा नाही नाही हा नाही आज दुपारचं जेवण करू नका माझं, सांगितलं आता तिला, तुम्ही चला आता.
हा हा पाटी आधी पाटीच बांधून देतो, काळजी करू नका.
हा
आपल्या राजमान्य फरसेंचे कंपनीतले पंधरा माणसं घेऊ संघ.
गिराईक सकट घ्या, नुसते वर्कर नाही.
आता बोलायला वेळ घालू नका, आता मोठेपणा केला नाही तर चला लावा, मग आम्ही येतो आता.
चला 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 चला, हा चला
हा.
गाडी ऐका ऐका इकडे दोन मिनिट.
आपली गाडी काढा.
गाडी गाडी काय जायचं कशात?
टेम्पो म्हणलं ना तुम्ही सगळं घेऊन येणार आहे ना ट्रक.
आहे का आपल्या गावात एक तरी टेम्पो राहिलाय का? इकले ना सारे.
आमची गाडी आहे, तुमची गाडी घ्या, मागं तू ये ना ट्रक घेऊन ये.
नाही, आमच्या आमची गाडी नाही आज घरी बाहेर गेले, भीमाशंकरला गेली गाडी.
हे बघा ट्रक इथं जाऊ, ट्रक इथं जाऊ द्या. गावातले चार पाच पाच सहा जण जाऊ.
हा
लय नका मोठेपणा सांगू, सासरवाडीला नका बोलू.
आपण आपण गाडीत जाऊ पाच सहा लोक, बाकीचं ट्रकनी माल मागून येईन. हा आपण जाऊ, चला.
तरी चालेल मग काय सॅमची रिक्षा लावायची काय?
लय मोठेपणा बोल, लय फुगीरपणा, ट्रक आणि तेन.
एक काम करा, श्यामला रिक्षाला बोला बोला बोला.
आहे का नाही? मग काय त्यालाच बोलून घेऊ, त्याचा धोंडा होऊन जाईल मग.
बरं श्यामची श्यामची रिक्षा सांगा, श्यामची रिक्षा सांगा.
काय बोलू का मग आता काय
श्यामच्या रिक्षात जायचं का?
हा सांग.
करता, सोय नाही ना गावात काही दुसरं.
आता आमची गाडी जरा बाहेरच गेलेली आहे.
हा
हा हा, तुमची गाडी काय बाहेर असती, कधी दिसत नाही प्रेक्षकांना आपल्या.
हा श्याम भाऊ, हा ते आपल्या चेअरमनचा धोंडा खायला जायचंय, सरपंच डेप्युटी आपण सगळे. हा हा ये, हा ये ना आपल्या चावडीवर. हा हा चालेल ठीक.
चला मी गाडी घरी लावून येतो.
चला, श्यामची रिक्षा तर श्यामची रिक्षा.
चल चला.
आणि
चला चला.
ए
गावरान तो भाई का डाळडा होती देईन.
अरे गावरान तूप आता तिथं गेले बघा, असं टिपाणी टिपाणी.
बरं बघू आता, बाद झाली मोठेपणा. चला तुम्ही बी लय नादी लागत बसता भाऊ त्यांच्या.
चेअरमन तुम्हाला किती वेळचा मी हात दाबितोय, अहो तुमच्या ध्यानात कसं नाही आलं की काल तुमचे भांडणं झालेत म्हणून सासरवाडीला
हा बोला ना. हा ना राव, हा ना, तिथं बोलताना ध्यानात नाही आलं राव. लय मोठी पंचायत झाली, लय पेटलो.
तुम्ही लईच पेटले.
आणि सासरवाडीने धोंडे बी असे चांगले घातले असते, पण कालच त्यांच्या संग लय भांडणं करून आलोय मी. आणि तिकडे जर गेलो तर आता खरं खरं दगडन धोंडेच खावं लागते.
नाही पण आता जावंच लागणार आहे, डेप्युटी सरपंच आहेत ते.
हा ना राव, आता लय मोठी पंचायत झाली, ते काही दम नाही काढायची.
चला मग काय आता.
चला.
लय दिवसांनी योग आला का चेअरमनचा धोंडा खायचा सासरवाडीचा. ए कम झटके आणतोय.
अरे श्याम, अरे तुझ्या रिक्षाला अटॅक आला काय?
ए अरे काय आलंय, काय झालं रे?
रिक्षाला अटॅक आला याच्या.
याची एक रिक्षा कुठून यावं का नाही असं झालं. काय आलं रे?
थांबा एक मिनिट उतरा,
एक मिनिट उतरा.
उतरा का बाबे उतरा.
अरे काय तुझी गाडी न्यावं का नाही कुठं? इकडे पुढं दणकी आणतो, तू काय मागं बघतोय? गाडीला पुढं झालं काय?
झाला अपशकून झाला, धोंडे कॅन्सल. एकदा अपशकून झाला, गाडी बंद पडले पुढे जात नसते, पुढे जायचं नाही.
अपशकून झाला.
अपशकून झाला, धोंडे कॅन्सल झाले.
गंधर्व भाऊ इकडून ये, रस्त्यावर नको.
आपशकून नाही जायचं तर आजच जायचं. जर गाडीचं काय झालं तर पाय पाय जायचं, पण धोंडेच खायचे आज.
या बघा थांबा, मला
अरे पाय पाय
हा
भाज्याचा इथपर्यंत वास येतोय, जायचं म्हणजे जायचं.
ओ डेपुटी,
आपण
काय
मला भजे खायचे म्हणजे खायचे म्हणजे खायचे.
अरे तू
अरे तिकडेच चाललोय ना, जरा वाटाने दम धर ना.
तुला हॉटेलमध्ये खाऊ घालतो, तू घाबरू नको.
तिकडेच चाललो ना
पण आज कॅन्सल.
हॉटेल कुठे, हॉटेल कुठे? ए आज सासरवाडीचे सासरवाडीचे धोंडे येत असं कसं?
गाडी बंद पडली सरपंच. सरपंच असं असतंय होय.
बे काय झालं रे?
पाय पाय जाऊ, पाय पाय जाऊ.
बंद पडली, बंद पडली. अरे अहो आपल्या इब्रतीला शोभत नाही, आपण पाय पाय सासरवाडीला जात असतेत का?
डेपुटी सांगा तुम्ही. हे ब्रत गेली खड्ड्यात, धोंडे खायचे म्हणजे खायचे.
घरची गाडी नको म्हणले, याची गाडी घ्यायची, घरची गाडी घ्यायची ना.
अहो
सरपंच तुमची गाडी आणा, जाऊ द्या आता.
होय, आता कुठं एवढी मोठी गाडी आणली सॅमची, आता कुठं दुसरी गाडी?
किती लांब राहिले? दोन चार किलोमीटर असेल ना इथून.
जाऊ पाय पाय, त्याला काय होतं, तेवढीच भूक लागत.
जाऊ पाय पाय. नाही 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 पाहुण्याने एवढा खर्च केलाय, जापर पोळ्या
नाही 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 अजिबात नाही. अहो एवढा अपशकून झाला, गाडी बंद पडली कशाला आता?
होती ना चालू ना.
आपशकून.
नाही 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 अजिबात. डेपुटी तुम्हाला शकून आपण शकून काही कळतो का नाही? गाडी बंद पडली.
हे
झाले झालो.
नाही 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 अहो, कशाला वेळ घालता, आपण तिकडे हॉटेलमध्ये जाऊन जेवू.
अरे होईल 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 होईल, थांबा थांबा, थंडा थंडा करके खाऊ.
जाऊ दे, एवढं काय सासरवडील जेवले काय हॉटेलमध्ये जेवले काय.
चाललेत ना प्रयत्न, प्रयत्न चाललेत ना जरा.
थांबा ना थांब ना थांबा ना दर्शक.
ए, चालू झाले, चालू झाले.
झाली चालू.
ए बसा बसा बसा,
अरे तुला गाडी चालू आहे ना, गाठीनी गाडी चालू केली नालायक कशाला ड्रायव्हर झाला रे?
ए श्यामा, अरे त्या गाडीला चावी कोणी ठेवायला
चला चला बसून घ्या,
चला
सांगितली होती तुला?
बसून घ्या, बसून घ्या. ए बसा बसा, चला बसा बसा बसा.
चेअरमन बसा बस आहे
चेअरमनचा भांडा भांडा रे
तुम्ही तुम्ही इकडे या जरा.
बस.
भांडा, चेअरमनचा भांडा.
आता चेअरमन कडे जेवायचं आपल्याला आहे की नाही?
आता काय झालंय बरं का सरपंच, ते डेप्युटी ऐकणार नाही.
चेअरमन अंकम काढू राहिला काय कळा ना मला. ए चेअरमन
हा माझं सासऱ्याचं कालच भांड भांडण झाले, श्यामाला माहिती आहे. आणि तिथं जाऊन आता कसं काय ते धोंड्याचं जेवण करायचं, लय भांडण झाले.
उतर.
आता तुम्ही काहीतरी त्या डेपुटीला दापा, मी हॉटेलवर जेव घालतो, पण तुम्ही ते डेपुटीला काय नाही काय नाही, ते एक दुसरी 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 गाडी करायची, या रिक्षाने जायचं नाही.
काय झालंय काय झालं मग? कम काय खुसखुस खुसखुस चालली? काय झालं रिक्षानी?
ही ब्रत जाती आमची ते.
तुम्हाला घरून कळत नव्हतं का रिक्षाने जायचं, घरची गाडी घ्यायची?
अहो तुम्हीच काढली रिक्षा आणि काय मी म्हणत होतो मोठी गाडी.
ऐका आता मी काय सांगतो ऐका.
हा सरपंच सांगा.
झाली चेअरमनची चूक झाली. सासरवाडीला त्यांनी सांगितलं मी नाही धोंडे करा म्हणून, आणि काहीच नाही. तिकडे त्यांना आपल्या आपला आता मारले त्यांनी, सासरवाडीचे आणि त्यांचे भांडणं झालेले इथं.
काल हा
ह्या हे आता सासरवाडीला महिनाभर तरी जाणार नाही येत.
हा
आता काय चेअरमनची चूक अशी झाली, यांनी कोंबडी मारली म्हणून तुम्ही शेळी मारली. आपण हे हे चुकीचं, हे असं होता कामा नाही परत.
आणि नेम डेपुटीने धोंडे अशा वेळेस माहितले का कालच आमचे भांडणं झालेत. आता संबंध सुधारले जाऊ याला कशाला सासरवाडीला. पण सरपंच आज मी तुम्हाला आहे ना मनमाड हायवेला आपलं ते हिरा पॅलेस मोठं हॉटेल आहे सावेडीला, हा तिथं तुम्हाला जेव घालतो, काय खायचं ते खा.
सावेडीला
अरे काय पटत आहे चेअरमनला बी? अरे आधी सांगायचं ना राव.
डेपुटी डेपुटी तुम्हाला दुसऱ्या पुढच्या वर्षी मोठे संबंध सुधरू द्या, सध्या वाद झालेला आहे, खरोखर धोंडे खावा लागते.
हा
तर आता जरा चला.
जाऊ दे आता, ते हिरा पॅलेस हॉटेल पण चांगलं आहे, तिथं जास्त मस्त पैकी आपण जेवू.
हा हा काय खायचं ते खा तिथं.
हा
बरं चला तिथं तरी नका आता खर्चाला कमी करू.
नाही नाही सगळं ठीक आहे, पण माझ्या भाज्याचं काय?
नाही नाही नाही, तुला भजे काय वडे खाऊ घालतो.
तुला आहे ना बटाटा भजे, पालक भजे, गोल भजे, कांदा भजे सगळे एकखटी खाऊ घालू मग तर बस.
तुझं आहे ना जगापेक्षा वेगळं असतात. आता एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये जायचंय, दुसरे पदार्थ खा ना, भजेच का लावून धरलेत? भजे घरी खात नाही का आपण? चला अरे चला ना,
मला काहीतरी सुचत आहे त्याला.
चला चला चला.